नमस्कार मित्रांनो, मी StrongSanjog. कशा आहात तुम्ही? तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ. आज आहे गुरुवार, आम्ही जाणार आहोत स्वामींच्या मठामध्ये आणि गुरुवारच्या दिवशीच गेल्या गुरुवारी टोकन दिलं होतं. कसलं टोकन दिलं होतं पूर्ण ब्लॉग तुम्हाला बघितल्याशिवाय कळणार नाही. मी आता जस्ट जिमवरून आलेलो आहे. तर मी घरी आल्या आल्या प्रतिभा बोलते वेदांत पडलाय बाथरूममधून. बच्चे, ए बच्चा, ए बच्चा, ए बच्चा, इथे बघ.
ए वेदांत, अरे तिकडे पण नळ लागेल.
ए बच्चा, तू पडला काय रे बेटा?
नाही.
इथे बघ लवकर.
मम्मी तुला उल्लू बनवण्यासाठी.
ओके, मम्मी उल्लू बनवत होती. वा वा वा. कारण प्रतिभा मला बोलली वेदांत पडला बाथरूम मधून, तर मी गेलो फटाफट बघायला. तर वेदांत बोलतो मम्मी पप्पा मम्मी तुम्हाला उल्लू बनवते. मी ओके ठीक आहे, आपण काहीतरी नवीन सुरुवात करतोय, लवकरच ह्या थोड्या दिवसात तुम्हाला पाहायला मिळेल. पण तुमचा आशीर्वाद आणि साथ मला नेहमीप्रमाणे असाच पाहिजे.
शम्मी मामा मला चांगली बुद्धी द्या आणि मला पाठीशी उभे राहा. गणपती बाप्पा मला चांगली बुद्धी द्या आणि मला पाठीशी उभे राहा.
Good boy. Vedanta बोलतो स्वामी बाबा मला चांगली बुद्धी द्या आणि माझ्या पाठीशी उभी राहा. गणपती बाप्पा मला चांगली बुद्धी द्या आणि माझ्या पाठीशी उभी राहा. असं रोज वेदांत स्कूलला जाताना बोलत असतो. वेदांतची तयारी झालेली आहे.
एक चीज दाखवू?
हा, अरे बापरे, काय झालं का बच्चे को?
लागलाय.
कसं काय?
काल पडलेलो.
अरे बापरे, तरी पण स्कूल जातो तू? रडला नाही? Good boy.
लढलेलो मी.
मग
थोडं लढलेला. आता त्याने शॉपवर उचलला, डायरेक्ट हात सोडला जमीनवर, डायरेक्ट शॉप करून पडलो.
अरे बापरे,
डायरेक्ट इथं लग्ना निघाला म्हणून हे झालंय.
अरे बापरे, ठीक आहे. तर मित्रांनो जाणार होतो मठामध्ये, पण अजून काय प्रतिभाची तयारी झाली नाही. वेदांतला आपण स्कूलला सोडतो. वेदांत जेव्हा स्कूलवरून सुटेल तेव्हा आम्ही जाऊ सगळे मठामध्ये. तर चला, पहिला जिमवरून आल्यावर फ्रेश झाल्यावर तुमचा भाऊ हे कॉर्न खाणार आहे. पनीर तर काय प्रतिभा आणणार नाही स्वतःहून जाऊन, तर मलाच आणायला लागेल. तर कॉर्न खाऊन मी वेदांतला चाललो स्कूलला सोडायला. तर मित्रांनो मी चाललेलो आहे वेदांतला सोडायला आणि आपली जी गाडी आहे ती तुम्हाला अशीच नवीन टकाटक दिसणार जेव्हा पण तुम्ही बघाल. काय बेटा, कसा आहेस?
चांगला.
हां, तर बघा गाडी एकदम तुम्हाला टकाटकच दिसणार. कधी पण तुम्ही रोडवरती माझी गाडी बघाल तर एकदम टकाटकच बघाल. ह्याचा राज आहे, हे तुम्हाला मी लवकरच सांगेन थोड्या दिवसानंतर. तर मित्रांनो चला कार स्टार्ट करतो आणि वेदांतला स्कूलला सोडायला जातो. येतो ना बेटा स्कूलला? गुड बॉय ना तू? गुड बॉय आहे बच्चा, है ना बेटा? ओके. तर मित्रांनो वेदांतला सोडून फायनली मी आलेलो आहे आपल्या एकदंत अमृततुल्य शॉपवरती, जे की ग्लोबल सिटीमध्ये आहे, तुम्हाला तर माहीतच आहे. तर सरप्राईज देऊशी वाटतोय, पण ठीक आहे, आता मी तिकडे जाऊनच तुम्हाला सरप्राईज देतो. कारण पप्पांचा आता जस्ट कॉल आला होता की मी येतोय 5 मिनिटामध्ये. तर पप्पांना तिथे भेटायला जातो आणि तिथेच तुम्हाला ऑन the spot जागेवरती सरप्राईज मिळणार आहे. तर मित्रांनो फायनली आम्ही आलेलो आहे आपल्या नवीन शॉपमध्ये.
लवकरच तुम्हाला कळेल. आई पप्पा इथे आलेले आहेत, इथे आपलं काम चालू आहे, पाहू शकता तुम्ही.
सुरुवात प्रत्येक गोष्टीची शांतपणे होते. आज तुम्हाला फक्त काम चालू आहे ते दिसतंय, भिंतीवर रंग चढतोय, हातामध्ये मेहनत आहे आणि डोळ्यात एक मोठा विजन आहे. मी नेहमीच म्हणतो, माणूस एकटा सुरू करतो पण मोठा होतो तो लोकांच्या प्रेमाने. आज नाव सांगणार नाही, थोडा सस्पेन्स राहू द्या, पण एक विश्वास ठेवा, हा प्रयत्न तुमच्यासाठी आहे. साईबाबांच्या कृपेने आज आम्ही सगळे मित्र विरार वेस्ट येथे साईबाबांच्या वर्धापन दिनानिमित्त दर्शनासाठी आलो होतो. वातावरण इतकं भक्तिमय आणि सकारात्मक होतं की मन अगदी शांत झालं. साईबाबांचं दर्शन खूप सुंदर आणि समाधान देणारं झालं. दर्शनानंतर आमची भेट झाली बहुजन विकास आघाडीचे नुकतेच निवडून आलेले नगरसेवक रोहन सावंत दादा यांच्यासोबत. त्यांच्याशी थोडंसं बोलणं झालं. त्यांच्यासोबत रोमीदादांचीही भेट झाली. त्यासोबतच आमच्यासोबत असलेले पाटील साहेब यांनी आम्हाला काय सांगितलं हे तुम्ही ऐका.
अरे संजोग भाई, मानसी नाईक मॅडम आले, त्यांच्याशी फोटो बिटो झाला का तुझं सेशन?
ते मोठी सेलिब्रिटी, आपल्याला कुठे काय?
अरे तू काय कमी आहे का?
चल भेटेल भेटेल भेटेल, चल काढू फोटो, चल फोटो काढू चल.
पाटील साहेब बोलतात तू काय कमी आहे का? चला भेटू आपण, पाटील साहेबांची इच्छा.
कार्यक्रमाला मानसी नाईक मॅडम उपस्थित होत्या, त्यांच्यासोबत फोटो काढण्याची संधी मिळाली. तसेच आमचे फॅन्स, ज्यांना आम्ही आमचे फॅमिली मेंबर समजतो, त्यांच्याशी सुद्धा माझी खूप छान भेट झाली. विरारचे आपले सदा पाटील दादा ह्यांचीही भेट झाली. पुढे काय, महापौर साहेबांसोबत संवाद साधण्याची संधी मिळाली. शेवटी महाप्रसादाचा लाभ घेतला आणि साईबाबांचा आशीर्वाद घेऊन आम्ही घरी परतलो. साईराम.